नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण एक टोकन यंत्राच्या सहाय्याने पेरणी कशी केली जाते किंवा आज एक वेगळा जुगाड तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे की आपण तर सिंगल टोकन यंत्राच्या सहाय्याने पेरणी पाहिलेली असेल, पण त्याचा एक जुगाड शेतकऱ्यांनी इथं केलेला आहे की डबल यंत्र जोडलेलं आहे. दोन सिंगल यंत्र घेऊन त्याचं जोडलेलं आहे, त्याचा एक जुगाड केलेला आहे. त्या जुगाडाबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, इथं जुगाड शेतकऱ्यांनी आज एक पेरणी चालू आहे की टोकन यंत्राच्या सहाय्याने तर आपण पेरणी करतो सिंगल टोकन यंत्राच्या सहाय्याने, पण इथं शेतकऱ्यांनी काय केलं आहे, सिंगल टोकन यंत्र किंवा त्याचं डबल केलेलं आहे. म्हणजे दोन सिंगल टोकन यंत्राचं त्यांनी दोन असे जोडलेले आहे एकाला आणि त्याचा जुगाड इथं शेतकऱ्यांनी केलेला आहे. तो जुगाड म्हणजे मित्रांनो याच्यासाठी की वेळही वाचतो आपला, खर्चही वाचतो आहे, जो काही मजुराचा खर्च असेल, जो काही टोकन करण्याचा खर्च असेल तो वाचतो आहे आणि हा जुगाड अतिशय परवडणारा आहे. तर इथं काय केलेलं आहे मित्रांनो शेतकऱ्यांनी की दोन मशीन एकत्र केलेले आहे. आता आपण जर पाहिलं ह्या नळीवर आपल्याला पेरणी करायची आहे तर या सिंगल जर आपण यंत्र घेतलं तर ते एका साईडनं चालेल आणि दुसऱ्या साईडनं पण आपल्याला घ्यावं लागेल, म्हणून दोन यंत्र एकाच साहाय्याने जोडलेले आहे आणि एका वेळेस एक नळी पूर्ण एक साईड आणि दोन्ही साईडकडून त्याची पेरणी होते. तर हा जुगाड अतिशय शेतकऱ्यांना परवडणार आहे. आपणही हा जुगाड पाहून सण आपल्या शेतामध्ये अशी पेरणी करू शकतात. तर आज आपण इथं एक हायब्रिड ज्वार पेरतोय, अतिशय सोप्या पद्धतीने इथं पेरणी चालू आहे, तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, हे बघा, आपण असं एका माणसाने लोटलं ना तर खूप ताकद लागते याला, म्हणून याला अशी सिस्टीम केलेली आहे की दोन मशीन एकत्र करून पुढच्या माणसाने एकाने ओढायचं आणि त्याच्यानंतर हे जोरात चालतं. आता जर आपण एक सिंगल माणसाने लोटलं तर माणूस थकतो पण आणि पाहिजे तसं काम होत नाही, म्हणून हे तुम्ही समोर एक दोरी बांधायची आणि त्याला एका माणसाने ओढायचं म्हणजे जोरात चालतं, म्हणजे आपला खर्चही वाचेल, खर्च म्हणतो आणि आपला वेळही वाचेल आणि एक माणूस थकणार पण नाही, म्हणून याला दोन माणसाची गरज असते. याच्यामुळे काय फायदा होतो की आपण असा जुगाड हा जुगाड केलेला आहे त्याचा फायदा काय होतो मित्रांनो, एक सिंगल जर आपण यंत्र घेतलं तर एक एकर आपलं जवळजवळ 2.5 ते 3 तासामध्ये आपली पेरणी होते. जर का आपण त्या ठिकाणी हे डबल यंत्र वापरलं तर आपला वेळही वाचतो आहे. डायरेक्टली तो वेळ 3 तासाहून आपला 1 ते 1.5 तासावर येतो आहे. आज जवळजवळ आपण हे 4 एकराचं वावर आहे, आता अर्धा तास झालेला आहे आणि अर्ध म्हणजे 2 एकरचं वावर आपलं संपलेलं आहे पूर्ण पेरणी करून. म्हणजे खर्चाची किंवा वेळेची तर पूर्णपणे बचत होते आणि मजदुराचासुद्धा आपल्याला इथं खर्च वाचतो आहे. तर मित्रांनो, याला फक्त आपण दोन माणसांची मजुरी जाते किंवा दोन व्यक्तींची मजुरी इथं जाते. ते कशी की एक ओढायला आपण केलेलं आहे याला. ओढायला म्हणजे काय, सिंगल माणसाने जर लोटलं तर तो माणूस थकतो, कारण की थोडं लोटावं लागतं. पण आपण दोन, त्याला समोर एक दोरी बांधलेली आहे, त्या दोरीच्या सहाय्याने आपण त्याला ओढतोय आणि तो म्हणजे सिंगल माणूस न थकता दोन्ही माणसं एका विसडे काम करतायत, म्हणजे ओढायला सोपं होतं आणि मागच्याला सुद्धा इथं सोपं होतं. तर म्हणून या यंत्राचे असे फायदे आहे की तुम्ही एक यंत्र न वापरता दोन यंत्रांचा जुगाड करायचा आणि तो आपल्याला परवडणारा असेल. तर अशा प्रकारे जर पेरणी केली, आपला वेळही वाचतोय, खर्चही वाचतोय, सगळ्या गोष्टी वाचतात, म्हणून ही पेरणी आपण करू शकतो. मित्रांनो, हा जुगाड कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.